अहिल्यानगर महापालिकेच्या निवडणुका लवकरच होणार आहेत. या निमित्त आमचे सकल माळी समाज ट्रस्टचे ट्रस्टी डॉक्टर रणजित सत्रे यांना महानगरपालिकेची उमेदवारी मिळावी यासाठी आम्ही माननीय संग्राम जगताप यांना यांचं या मा या आशयाचं निवेदन त्यांना यावेळेस दिले. सकल माळी समाजाच्या वतीने सर्व समाजबांधव सर्वांची आमची मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये काही समाजबांधव जे निवडून येण्यास पात्र आहेत अशांची काही वेगवेगळ्या पक्षामध्ये शिफारस करायची असं ठरवले. त्याचप्रमाणे आज आम्ही डॉक्टर रणजित सत्रे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून प्रभाग क्रमांक सातमधील उमेदवारी मिळावी यासाठी संग्राम भैया यांना समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले आणि यावर आमदार साहेबांनी सकारात्मक याबाबत विचार करू असे आश्वासन दिले.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.